सुरू होणार आहेत. कोणत्याही क्षणी आपण त्या ठिकाणी पाच ते सहा तारखेला आचारसंहिता लागेल अशी परिस्थिती एकंदरीत आहे. नगरपालिकांच्या निवडणुका पहिल्या होतील, त्यानंतर तात्काळ लगेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील. म्हणून कार्यकर्त्यांनी आपण आतापासूनच तुम्ही त्या ठिकाणी कामाला लागावे. आपण सगळेजण एकत्रपणे, शिवरामजी मध्ये तुम्ही असाल, संतोष तुम्ही असाल, सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी भरत तुम्ही अतिशय गाफील त्या ठिकाणी राहू नका. आपण सगळेजण एकत्रपणे, ज्ञानेश्वर तुम्ही, भगत तुम्ही सगळे त्या ठिकाणी, आमचा डोंगरे असतील, हे सगळे निष्ठेचे प्रामाणिकपणे असणारे शिलेदार माझ्या बरोबर आहेत. प्रशांत आमचा, हे सगळे आपण उतरल्यानंतर नितीन झांजे असतील, हे सगळे एका विश्वासाचे शिलेदार आपण त्या कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये उभे आहेत. त्या मुलांना पूर्णपणे आत्मविश्वास आहे की कळंब जिल्हा परिषद वार्डवर शिवसेनेचाच भगवा त्या ठिकाणी हरिश्चंद्र निरगुडांच्या रूपाने फडकेल. आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावे. आपण त्या ठिकाणी जुना नवीन हा भेदभाव न करता शिवसैनिक शिवसेनेमध्ये कामाला काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत आदिवासी समाजामध्ये जे काम हरिश्चंद्र निरगुडांनी उभं केलेलं आहे त्या कामाची पोच पावती जर राष्ट्रवादीने दिली नसेल तर शिवसेनेने मात्र या ठिकाणी तुमच्या कामाची पोच पावती या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून आमच्या मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा आपण साऱ्या जणांनी शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलाय, सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, शिवसेनेमध्ये स्वागत करतो.